RTE admission 2024साठी या अगोदर ज्या शाळा रजिस्ट्रेशन झाल्या होत्या त्या आता बदलवून नवीन शाळा नोंदणी झालेल्या आहे व त्यासाठी किती क्षमता असणार आहे, म्हणजे किती विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळणार आहे, या संदर्भात एक अपडेट साईटवर उपलब्ध झालेली आहे. साईटवर आल्यानंतर लिस्ट ऑफ स्कूलमध्ये जाऊन लिस्ट चेक करू शकता. यामध्ये डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करू शकता, तुमची जे डिस्ट्रिक्ट असेल. त्यानंतर इथे तुम्ही ब्लॉक वाईज सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही इथे जे स्कूलचं नाव आहे त्या नावाने सुद्धा चेक करू शकता. यामध्ये तुमचा जे ब्लॉक आहे ते ब्लॉक सिलेक्ट करा, म्हणजे तालुका असेल किंवा डिस्ट्रिक्ट असेल. यामध्ये जे RTEचं ऑप्शन सिलेक्ट करा आणि यामध्ये 24-25 ठेवून इथे क्लिक करा. इथे क्लिक होणार नाही, इथे क्लिक करायला थोडं तुम्हाला व्यवस्थित 2-3 वेळा प्रेस करावं लागेल, कारण हे जे सिम्बॉल आहे हे list of school under selection ब्लॉकच्या खाली दबलेलं आहे म्हणून. त्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण स्कूल येतील. यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या स्कूलची पूर्ण इन्फॉर्मेशन इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि यामध्ये किती व्हॅकन्सी आहे यासुद्धा यामध्ये नमूद केले आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या स्कूल आहे ह्या चेक करू शकता. तर बघा, बॉम्बे हायकोर्टाचा जो निर्णय आल्यानंतर RTEचं जे डिपार्टमेंट आहे म्हणजे स्कूल ऑफ एज्युकेशन यांनी जे फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, म्हणजे जे पूर्ण या अगोदर जे शाळा वगैरे ॲड केल्या होत्या त्या आता बदलवणे सुरू झालेलं आहे. तर यामध्ये 2024-25साठी बघा, राज्यातील 9138 इंग्रजी माध्यमाच्या शाळातील 1,02,434 जागांसाठी लवकरच प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे जे शाळा असणार आहे त्या 9138 इंग्रजी माध्यमाच्या शाळा असणार आहे, म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूल असणार आहे आणि त्यामध्ये 1,02,434 एवढ्या ज्या व्हॅकन्सी असणार आहे, म्हणजे एवढे विद्यार्थी सिलेक्ट केला जाणार आहे RTE अंतर्गत. तर सध्या जी आहे ती RTEची जी लिंक आहे ही सध्या बंद आहे. पालकांना पुन्हा नव्याने अर्ज करण्याची मुदत दिली जाणार आहे, परंतु अद्याप याची घोषणा झालेली नाही आहे. पूर्वी राज्यातील 76,053 शाळांमधील RTEच्या 8,86,441 जागांसाठी ही अर्ज स्वीकारण्यात येणार होते, कारण तेव्हा गव्हर्नमेंट स्कूल यामध्ये ॲड होत्या त्यामुळे. तर आता पालकांकडून सरकारी शाळांच्या प्रवेशाला अल्प प्रतिसाद मिळाला. केवळ 69,361 पालकांनी आपल्या पाल्यांच्या प्रवेशासाठी अर्ज केले. आता इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार असल्याने अर्जाच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर आता RTE अंतर्गत फक्त आणि फक्त प्रायव्हेट स्कूल राहणार आहे. यामध्ये सर्व पालक अर्ज करू शकतात आणि ज्या पालकांनी या अगोदर अर्ज केलेले आहे त्यांना परत अर्ज करावे लागणार आहे. पहिले जे अर्ज आहे ते पूर्णपणे डिलीट केला जाणार आहे आणि यामध्ये जे RTE अंतर्गत ज्या शाळा आहे त्याची जी संख्या हे सुद्धा नमूद केलेली आहे. इथे बघा, RTE प्रवेशास पात्र सुधारित शाळांची संख्या व प्रवेशासाठी उपलब्ध जागांची आकडेवारी. जे नवीन आदेश आलेले आहे त्या आदेशानुसार हे ज्या शाळा आहे याची नोंदणी आणि त्यानंतर ज्या जागा आहे त्याची आकडेवारीसुद्धा यामध्ये नमूद केली आहे. जसे की अमरावती जिल्ह्याला शाळांची संख्या 231 आहे आणि जागा ह्या 2369 आहे. यामध्ये गव्हर्नमेंट शाळाचा उल्लेख नाही आहे. ZP स्कूलसुद्धा यामध्ये ॲड नाही आहे. फक्त आणि फक्त इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा बघून तुम्ही चेक करू शकता. सर्व जिल्ह्यांची माहिती यामध्ये दिलेली आहे की त्यांच्या शाळा किती मंजूर झालेल्या आहे, त्यानंतर तिथे ज्या जागा आहे जागासुद्धा किती आहे. तर अशा प्रकारे पूर्ण माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. तर RTE admission येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. सुरू झाल्यानंतर आपल्याला परत जे फॉर्म आहे हे फिल करायच्या नव्याने त्याचे मार्गदर्शन पुस्तिकासुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्याबद्दलची प्रॉपर अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही RTEच्या साईटला गेल्यानंतर ज्या स्कूल अप्रूव्ह झालेल्या आहेत त्या स्कूलची लिस्टसुद्धा बघू शकता. तर या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.